काय खड्ड्यांनी काय प्रॉब्लेम होतो?
सकाळी आठ वाजता काही लोक शहराच्या विविध भागातून येथे कामानिमित्त येतात, परंतु या खड्ड्यामुळे एवढी वाहतूक कोंडी होते की अक्षरशः महिलांचा, ज्येष्ठ नागरिकांचा जीव मेटाकुटीला आलेला आहे. तासनतास इथे खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी होते आणि संध्याकाळी जवळपास तासभर इथे वाहतूक कोंडी झाल्याने नागरिक अक्षरशः हवालदिल झालेत. प्रशासकीय राजवटीत अक्षरशः शहराचा बट्ट्याबोळ झाला आहे. मागील आठ ते दहा वर दहा दिवसापूर्वी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या रस्त्याने गेले, परंतु तरी देखील महापालिका प्रशासनाला जाग आली नाही. माझी महापालिका प्रशासनाला एवढीच विनंती आहे की खड्डे बुजवा आणि नागरिकांना या गैरसोयीतून मुक्त करा.
हा कुठला रस्ता आणि हा कुठे जोड जोड
हा वसई स्टेशनहून राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा रस्ता आहे.
किती किती दिवसापासून हे आहे प्रॉब्लेम आहे?
अ, गेले दोन महिने या रस्त्याच्या अक्षरशः दुरावस्था झालेली आहे आणि दोन ते तीन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. तासन तास वाहतूक कोंडी खड्ड्यामुळे होत चालली आहे.
लोक ऍक्सिडेंट होतात का इकडे?
अनेक अपघात त्या ठिकाणी होत झालेले आहेत आणि अपघातामुळे लहान मुले, महिलांना देखील अ, दुखापत झालेली आहे.
नाव काय आणि काय सांगेल?
मी विजय कोलते, शिवसेना शाखा प्रमुख अग्रवाल. या ह्यो जो रस्ता आहे रेंज ऑफिसपासून सातोलीपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ कधी बघा एवढी ट्रॉफिक आहे, खड्डे पडले खूप रस्त्याला. जे लोक आठ तास दहा तास काम करतात बिचारे, दिवसभर तिकडे काम करणार, परत जाताना त्यांना एवढा त्रास होतो. हे नगरपालिकेवाल्याला हे दिसत नाही का? यांनी खड्डे बुजायचं काम करायला पाहिजेत ना. दोन तीन महिने झाले ट्रॉफिक आहे इथं, रोज ट्रॉफिक असते रोज.